स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
ओंकार हत्ती आतापर्यंत गोवा आणि महाराष्ट्राचे बॉर्डरवर फिरत होता. सत्तावीस सप्टेंबरपासून ते महाराष्ट्राचे सीमारेखामध्ये आलेलं आहे. आता ते कास सतोसे या गाव क्षेत्रात किंवा शेती जो आहे भातची शेती त्यावर फिरत आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंट महाराष्ट्र त्यांच्या बिहेवियरल, त्यांच्या मुवमेंट पॅटर्न आता स्टडी करत आहे आणि आपण एक दो तीन चांगले स्पॉट्स आयडेंटिफाय आपण केलेले आहे ज्यावर आपण त्यांना बेशुद्ध करून रेस्क्यू करू शकतो.
साहेब, कुठ?
महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे वेटरनरियनची सुविधा पण उपलब्ध आहे, त्यांचा आपण अनुभव या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये घेणार आणि महाराष्ट्र डिपार्टमेंटने कर्नाटका फॉरेस्ट डिपार्टमेंटची पण हेल्पची एक पत्र त्यांना पण दिलेलं आहे आणि ते पण एक्सेप्ट केलेलं आहे. कर्नाटका फॉरेस्ट डिपार्टमेंटची आपण एक हेल्प घेणार आणि जो टेक्निकल एक्सपर्ट्स आहे, सब्जेक्ट एक्सपर्ट्स आहे, सेंट्रल कमिटीचे मेंबर्स आहे, डॉक्टर मनोहरन किंवा जो बी ॲनिमल रेस्क्यू के लिए वेगळी वेगळी संस्थान आहे ज्यांच्या आपल्याला हेल्प लागणार, आपण त्यांची हेल्प पण घेऊ शकतो. त्या ओंकार हत्तीची वय अंदाजे दहा ते बारा वर्षांची आहे आणि ते ॲनिमल जास्त ॲग्रेसिव्ह नाही, पण शेतीचं नुकसान थोडा जास्त होत आहे ते मान्य आहे. आपण एक प्रयास करत आहे की लोकांचे जो शेतपीक नुकसानचे केसेस आहेत ते आपण पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांना क्लिअर करू आणि लोकांना मुआवजा वाटप करू. लोकांकडून माझी ही अपेक्षा आहे की तुम्ही हत्तीचे समोर किंवा हत्तीचे जवळपास जाऊ नका, हत्तीला कम्प्लिटली अवॉइड करा आणि कोणाला ते दिसले हत्ती जंगलामध्ये किंवा शेतीमध्ये एक पटकन फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट करा, फॉरेस्ट डिपार्टमेंट सगळी तुमची हेल्प करेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.